संतनगरी शेगावमध्ये सुरक्षेचा खेळ खंडोबा. नगर परिषदेच्या दुर्लक्षामुळे शेगाव येथील सीसीटीव्ही यंत्रणा ठप्प. संत गजानन महाराजाच्या पवित्र नगरी शेगावमध्ये भाविक व नागरिकांच्या सुरक्षेसाठी बसवलेली सीसीटीव्ही यंत्रणा सध्या अक्षरशः वाऱ्यावर सोडण्यात आली आहे. नगर परिषद अधिकाऱ्यांचे लक्ष कामावर न राहता केवळ त्यातून मिळणाऱ्या मलाईकडे असल्याचा आरोप नागरिकातून व्यक्त होत आहे. शहरातील विविध महत्त्वाच्या चौकांमध्ये, गर्दीच्या ठिकाणी आणि प्रमुख रस्त्यावर शेगाव नगर परिषदेकडून सीसीटीव्ही कॅमेरे बसवले गेले, परंतु प्रत्यक्षात आज काही कॅमेऱ्यापैकी अर्ध्याहून अधिक कॅमेरे बंद अवस्थेत आहेत. उरलेल्या अनेक कॅमेऱ्यांपुढे झाडाच्या फांद्या आल्याने दृश्य अस्पष्ट होत असून काही कॅमेऱ्याचे अँगलच चुकीचे असल्याने ते रस्त्यावर लक्ष ठेवू शकत नाहीत. जे कॅमेरे सुरू आहेत त्यांची व्हिडिओ क्वालिटी इतकी खराब आहे की त्यातून कोणताही उपयोग होऊ शकत नाही. सीसीटीव्ही कॅमेऱ्याचे मॉनिटरिंग शेगाव पोलीस स्टेशनमध्ये असलेल्या सीसीटीव्ही यंत्रणा कक्षात होते. मात्र येथे कोणत्याही प्रशिक्षित सीसीटीव्ही ऑपरेटर नसल्याने पोलीस कर्मचाऱ्यांनाच ही जबाबदारी सांभाळावी लागत आहे. सीसीटीव्ही सर्व्हर सतत गरम होत असल्याने एसीची आवश्यकता असूनही बसवलेला एसी गेल्या वर्षभरापासून बंद आहे. या रूममध्ये ना टेबल ना खुर्च्या, केवळ एक जुना आवाज करणारा पंखा आहे जो काम करताना त्रासदायक ठरतो. ही संपूर्ण सीसीटीव्ही यंत्रणा संबंधित तत्कालीन अधिकारी गहुले, मुख्याधिकारी श्रीमती बोराडे आणि संबंधित ठेकेदार यांनी दुर्लक्ष करून ही व्यवस्था वाऱ्यावर सोडली आहे, असा आरोप नागरिकातून व्यक्त होत आहे. शेगाव हे एक धार्मिक तीर्थक्षेत्र आहे. दररोज येथे हजारो भाविक भक्त दर्शनासाठी येतात. त्यांच्या आणि स्थानिक नागरिकांच्या सुरक्षेच्या दृष्टीने लावलेली ही सीसीटीव्ही यंत्रणा चुकीच्या पद्धतीने हाताळली जात असल्याने नागरिकांमध्ये तीव्र नाराजी आहे. या संदर्भात लवकरच जनआंदोलन छेडण्याचा इशाराही स्थानिकांनी दिला आहे. नगर परिषदेने याकडे गांभीर्याने लक्ष देत ही सीसीटीव्ही यंत्रणा तात्काळ कार्यान्वित करावी, अन्यथा तीव्र जनआंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा शेगावकरांकडून देण्यात आला आहे. महाराष्ट्र न्यूज वनसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट विवेक शेगावकर, शेगाव, जिल्हा बुलढाणा.